स्त्री फक्त स्वयंपाकघरापुरती मर्यादित नाही. ती फक्त जबाबदाऱ्यामध्ये अडकलेली नाही. ती आई आहे, मुलगी आहे, पत्नी आहे आणि त्या पलीकडे ती एक स्वप्न पाहणारी व्यक्ती आहे. ती घराला घरपण देते, संसाराला दिशा देते, मुलांना चांगले संस्कार देते आणि गरज पडली तर जगाला देखील बदलू शकते. पण दुर्दैवाने समाज अजूनही तिचं अस्तित्व फक्त स्वयंपाकघरापुरतंच मर्यादित ठेवतो. तिच्या डोळ्यातली स्वप्न कुणालाच दिसत नाहीत. आणि असंच काहीसं झालं अनामिकासोबत. एका गावात अनामिका नावाची एक साधी मुलगी राहत होती. तिला लहानपणापासूनच डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं, पण घरची परिस्थिती जरा बेताची होती. त्यामुळे 12वीपर्यंत शिक्षण झालं की घरच्यांनी तिचं लग्न करून टाकलं. आता लग्न झालं आणि तिचं आयुष्य फक्त घरकामापुरतंच मर्यादित राहिलं. सकाळपासून रात्रीपर्यंत धावपळ, जबाबदाऱ्या यातच तिचं आयुष्य गुरफटलं होतं. पण आजही खोलवर तिचं स्वप्न अजूनही जिवंत होतं. एके दिवशी तिचा मुलगा आजारी पडला. गावात डॉक्टर नव्हते. परिस्थिती हाताबाहेर चालली होती. सगळेजण हतबल झाले होते. तेव्हा अनामिकाने हार नाही मानली. जुन्या पुस्तकांमधून, मोबाईलवरून माहिती घेऊन तिने योग्य औषधं आणली, मुलाची काळजी घेतली आणि तिचा मुलगा बरा झाला. हे सगळं पाहून गावकऱ्यांना खूप आश्चर्य वाटलं. ही तर फक्त एक घरातली साधी स्त्री आहे, पण हिने आज स्वतःच्या मुलाचे प्राण वाचवले. आणि या घटनेनंतर अनामिकाने ठरवलं, माझं अस्तित्व फक्त स्वयंपाकघरापुरतं मर्यादित नाही, मी माझं स्वप्न पूर्ण करणारच. त्यानंतर तिने घर सांभाळून स्वतःचे शिक्षण पूर्ण केले. हळूहळू तिने काही कोर्स पूर्ण घेतले. आज ती गावातील पहिली महिला हेल्थ वर्कर झाली. लोक तिच्याकडे आता फक्त एक गृहिणी म्हणून नाही, तर प्रेरणा म्हणून बघतात. तर अनामिकाने स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. आता वेळ आहे की प्रत्येक स्त्रीने देखील तेच करावं, कारण ती एक फक्त स्त्री नाही, ती प्रेरणा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करून घरातील प्रत्येक अनामिकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.